भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
किरण तुळशीराम दाते.
काय झालं?
मकात पाणी भरत असताना बिबट्याने आणि
कुठलं गाव? मक्यात पाणी भरत होते आज शनिवारी?
हा.
किती वाजता?
12:15 12:30च्या दरम्यान.
पाणी भरत असताना काय बारा देत होते?
नाही, बारा देऊन गेलेलं झालेलं होतं.
बर.
आतमध्ये पाणी कुठपर्यंत गेले बघण्यासाठी गेले असता गेल्या वेळेस झालं.
काय झालं?
बिबट्याने अचानक पडून हल्ला केला.
तुम्ही वाकले होते का चालले होते?
नाही, चाललं होतं.
जखम कुठे झाली?
जखम डोक्याला झाली, कानाला आहे मागून.
एका पंजा लागला की नख लागली? सॉरी, पंजा लागला का दात लागले?
तर पंजा लागल्यासारखं आता पंजा लागला.
कोण प्रत्यक्ष कोण होती का? हो, तुम्ही काय सांगा, नेमकं काय पाहिलं?
आता एक दीड तासापूर्वी एक आम्ही घरी होतो.
तुम्ही काय करत होते?
घरापासून एक 250-300 मीटरवर त्यांचं मक्याचं शेत आहे. तिथं एक दीड तासापूर्वी ते घरून गेले पाणी भरण्यासाठी आणि पाणी भरता म्हणजे बरंच पाणी भरून होत आलं. नंतर पाण्याचं बारं वळवून पाणी कुठपर्यंत गेले ते पाण्यासाठी चालले होते. मका काय फार उंच नाही, कमरे एवढी 2-2.5 फुटापर्यंत मकाची हाईट आहे.
बर.
आणि एक मोठं झाड आहे, त्या झाडाच्या सावलीला बिबट्या दाबा धरून बसलेला होता. त्याने समोरून हे चालले असता एक 5 एक फुटावरून झडप मारली आणि डायरेक्ट
त्यांनी मकेचं बारा दिलं, पाणी कुठपर्यंत पोहोचलं हे मकेतूनच पाहायला चालू होते का बाहेरून?
कडनी साईडनी.
कडेने, अच्छा, मक्याच्या कडेने.
हा हा. आणि मग त्याच्यावर अचानक हल्ला केला, ते खाली पडले.
तुम्हाला कसं कळलं?
ते नंतर जोरात आवाज देत देत वावराच्या बाहेर आले आणि मग घरच्यांनी बघितलं, मला सांगितलं का तो जोरात आवाज देतोय. मग मी बाहेर आल्यावर त्याच्याकडे आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं का वाघाने हल्ला केला.
दवाखान्यात घेऊन कोण कोण आलं?
दवाखान्यात घेऊन मी स्वतः होतो, आमचे सरपंच, उपसरपंच, आम्ही तिघं चौघ जण आलो.
बिबट्याने हल्ला केल्यानंतर बिबट्या पळून गेला.
हा माझ्याकडं फावडं होतं, बारा देऊन आलेलं होतं ना. मी खाली पडल्याच्या नंतर मी थोडा प्रतिकार केला, त्याच्यानंतर मग पळून गेलो.
तुम्ही बाहेर कसे आले?
उठून आलो बाहेर. खाली पडल्याच नंतर आहे ना आरडला आवाज दिला, थोडा प्रतिकार केला, नंतर नंतर मग बिबट्या पळाला बाजूला, मग मी बाहेर आलो.
मग तुमची मागणी काय?
तर मागणी का बिबट्याला बा पिंजरा लावून बा. दर वारंवार होत.
बिबट्याचे वारंवार हल्ले होत आहेत, बिबट्याची संख्या तर कमी होत नाही. शेतकऱ्यांनी शेतात कामं कशी करायची?
कायम दिसतो त्याच्यावर.
जास्त.
बिबट्याचे बाबा.
ताते साहेब, तुम्ही आता काय सांगा, बिबट्याचे हल्ले दिवसेंदिवस वाढतायत, काय करायला पाहिजे?
काय झालंय वाणी साहेब, या ठिकाणी आता आणि पठार भाग आहे आमचा. आता काय झालेलं आहे, खाली घाटाखाली मोठ्या प्रमाणात ऊसाचं क्षेत्र आहे. आता ऊसाचं क्षेत्र या ठिकाणी मोकळं होऊ लागलेलं आहे आणि ते ऊसाचं क्षेत्र मोकळं झाल्यामुळे बिबटे आता वरती आमच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात तिकडे वरती यायला लागलेले आहेत. आता जसा किरण आहे आता आमच्या नळावण्या रोडला, म्हणजे त्याचं शेत नळावण्या रोडलाच आहे. रोडला टच असतानाच त्या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केलेला आहे. म्हणजे एकदम तो दक्ष होता म्हणून वाचलाय.
त्यांनी आता मला त्याला आता एवढं बोलता येत नाहीये, त्यांनी आता येते मला गाडी सांगितलं की बिबट्यांनी हल्ला केला त्यावेळेस तो मान पकडायला धावला होता माझ्यावर, पण माझ्याकडं फावडा असलं म्हणजे खोरा असल्यामुळं गळा पकडायचा होता, पण त्यांनी खोरा असल्यामुळे त्यांनी प्रतिकार केला आणि बिबट्यांनी डायरेक्ट त्याच्या इथे या ठिकाणी तुम्ही बघले.
गळा पकडायचा.
आता त्याला मंचर या ठिकाणी PHC मध्ये न्यायचं आहे, कारण की सर्जरी करावी लागेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तर आता आम्ही या ठिकाणी त्यांना मंचरला हलवून नेणार आहे.
तुमची काय मागणी?
माझी एकच मागणी आहे प्रशासनाला, वनाधिकारी असतील सगळ्यांना एकच मागणी आहे का पिंजरे मोठ्या प्रमाणात आणि पठार भागावर आता आमच्या विभागामध्ये 9 ते 10 बिबटे आहेत. म्हणजे पठार भागावर तर पिंजरे तर लावून होतच नाही, पण नसबंदी ही करणं फार गरजेची आहे आजच्या मितीला.
साहेब, पिंजरे लावून काय प्रश्न सुटत नाही ना.
कारण की माझं असं म्हणणं आहे त्या ठिकाणी त्याचे पिल्ल असू शकतात आणि पिल्ल्यांच्या संरक्षणासाठी त्यांनी यांच्यावर हल्ला केलेला असावा असं एक असं, त्यामुळे जर नसबंदी केली तर उत्पत्ती जास्त होणार नाही बिबट्यांची. म्हणून एकच मागणी मग बिबट्यांची नसबंदी करणं हे फार गरजेचं. लोकप्रतिनिधींना माझं हेच म्हणणं आहे, खासदार साहेबांना पण माझं हेच म्हणणं आहे की आपण लवकरात लवकर हे प्रश्न मार्गी लावावे.
बिबट्याचा बंदोबस्त होत नाही. तालुक्याचे आमदार शरद सोनवणे म्हणाले होते, एक तर बिबट्या राहील नाही तर मी राहील. ते निवडून आले. बिबट्याचा प्रश्न जैसे ते आहे. शेतकऱ्यांना शेतात कामं कशी करायची?
ते झाले वाणी साहेब. आता म्हणजे आता मक्याचं शेत आहे, ऊसाचं पण शेत नाही, मकाच्या शेताच्या बाजूला हा बिबट्या दबाव धरून बसलेला होता आणि म्हणजे तिथं रहदारीचं क्षेत्र आहे, म्हणजे रस्त्याच्या कडेला, म्हणजे हा काय लांब कुठं नव्हता, एकदम रस्त्याच्या कडेला असतानाच त्या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केलेला आहे.
म्हणजे आणे गावापासून किती लांब आहे?
लईत लई 2 किलोमीटरच्या अंतरावर नळवणे रोडला आपण जातोय ना, त्या रोडलाच त्यांचं घर आहे तिथे.
वन खात्याला कळवलं?
वन खात्याचे अधिकारी आलेले आहेत ना इथे. मॅडम नीलम ढोबळे मॅडमला मी कळवलं, त्यांनी त्यांचे ते गाडवे त्यांना इथं पाठवलं. ते इथं पहिल्यांदा आले, त्यांनी इथं सगळं हे करून ठेवलं होतं आधी. आम्हाला फोन करून म्हटले मी आपण लस वगैरे इथे देऊया.
तर तुम्ही काय सांगा, आता तुमच्या भागात बिबट्याचे हल्ले होऊ लागले, शिवाय दिवसा.
वाणी साहेब, ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे. काय झालं, वन्य प्राण्यांना घाटाघात ऊस जसं बाबू शेट्टी सांगितलं, ऊस प्रमाण कमी झाले, आता ऊसतोड चालू आहे. आता पठारावरती काही पाण्याचं प्रमाण पण कमी आहे. शेततळी करून पाणी ज्या ठिकाणी वाचवलं जातं त्या ठिकाणी ऊसाला आपलं मकाला पाणी भरलं जातं. दूध व्यवसाय सगळ्यात मोठा व्यवसाय आमच्याकडं. पण वस्तुस्थिती अशी, तुम्ही आता सांगितलं का एकतर शरददादांनी कमिटमेंट केली होती का बाबा एकतर शरददादा आमदार झाल्यानंतर शरददादा राहतील किंवा बिबटे राहतील. पण शरददादांनी मागच्या एक आठवड्यापूर्वी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं, तुम्ही पण असाल त्या प्रेस कॉन्फरन्स, की लवकरात लवकर बिबट्याचा जे आहे नसबंदी असेल किंवा ज्या उपाययोजना आपल्या तालुक्यात करावं लागतील त्या 100% आपण कॅबिनेटमध्ये विधान जे आपलं अधिवेशन चालू आहे त्यामध्ये आपण कोणत्याही सगळ्या गोष्टींची आपली सरकारला सांगून आपण तातडीने त्याच्यावरती उपाययोजना करणार आहे. माझ्या माहितीनुसार दादांनी ही उपाययोजना पण करण्याची मागणी पण केलेली आहे. आणि लवकरात लवकर माझं एवढंच विद्यमान आमदारांना एवढंच माझं म्हणणं राहील का पठार भागचा शेतकरी हा फक्त 6 ते 7 महिने पाणी असतं, त्यातून आर्थिक जे मुंबई पुण्याला लोक आहेत त्यांच्याकडनं, त्यांचे मित्र भाऊ भाऊ असतील त्यांच्याकडनं जे शेततळे होतात त्याच्यातनं पाणी थोडंफार साठतं, त्यातनं ऊस आपलं हिरवा चारा करण्यासाठी मका जे पाणी क्षेत्र राहतं त्या ठिकाणी जे बिबट्याचं आहे तर ते वन्य जे कृषी अधिकारी असतील, वनक्षेत्राचे जे अधिकारी असतील त्यांना लवकरात लवकर त्या ठिकाणचे सर्वेक्षण करून जे जिथं सापळे लावायचे असतील सापळे लावा, किंवा मग ज्या ठिकाणचे जे नरभक्षी बिबटे असतील त्यांचा तुम्ही कसा नायनाट करता येईल किंवा कसं त्यांना पकडून नेता येईल या गोष्टीची का तुम्ही तरतूद केली पाहिजे. आणि आता हे थोड्यावरनं नशिबाने वेळ, कारण एकुलता एक मुलगा आहे त्यांचा, उद्या जर काही झालं असतं त्या कुटुंबावरती काय वाईट अवस्था आली असती हे तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. आता तुम्ही शर्ट तुम्ही आता तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही शर्ट रक्ताने भरलेला पूर्ण शर्ट दाखवू शकत नाहीये, पण वस्तुस्थिती एवढा मोठी जखम झालेली नाही.
तुम्ही तुमच्या अंगातलं शर्ट त्यांना घालायला दिलं, काय भावना?
माझ्या मामाचा मुलगा आहे आणि मामाचा मुलगा जरी नसला तो तरी एक गावचा प्रतिनिधी आहे ना, त्यांनी मला सगळे माझ्यासाठी सारखेच आहे, त्यासाठी मला देणं कर्तव्य होतं माझं. आणि दुसरी गोष्ट, माझी विद्यमान आमदार असतील किंवा खासदार असतील किंवा प्रशासनाला एवढंच सांगणं आहे का जुन्नर तालुक्यातील पठार भाग हा पाण्यापासून वंचित राहिला आहे, पण थोडं मोठं पाणी असताना सुद्धा जर असे हल्ले होत असतील तर प्रशासनाने ताबडतोब काळजी घ्यावी आणि याच्यातनं प्रशासनाने बाबा याच्यातनं काय कम्पेन्सेशन देता येईल का त्यासाठी पण तरतूद करण्याचा प्रयत्न करावे.
ठीक आहे.
मॅडम नमस्कार, पेशंटची काय परिस्थिती आहे?
बोला. पेशंट सध्या स्टेबल आहे. त्याला लेपर्ड बाईट केचा केस आहे.
तो बिबट्यांनीच हल्ला केला हे कन्फर्म आहे ना?
हो, त्यांच्या सांगण्यामुळे तर कन्फर्म आहे. ओके.
काय झालं नेमकं?
त्याचे काय बाईट मार्क्स वगैरे खूप जास्त आहेत आणि आपल्याकडे जे नखा लागल्यात त्याच्या सांगण्याने.
नख्या लागल्यात का दात लागलेत? मग आता आपण त्यांना मंचरला शिफ्ट का करतोय?
सर्जिकल ओपिनियनसाठी, कारण की जे बाईट मार्क आहे ना खूप मोठे आहे, मग त्याला सर्जिकल मॅनेजमेंट लागेल, त्यासाठी सर्जन ओपिनियनसाठी पाठवलं.
तिथं आपल्याकडे नाही,
सर्जन नाही येत ना आपल्याकडे, म्हणून आपल्याकडे जे प्रायमरी ट्रीटमेंट असतो आणि एक पिरॅपचं इंजेक्शन असतो ते दिलं होतं मी आता.
तब्येत स्टेबल आहे, काळजी करायचं कारण नाही.
हो, पेशंटची तब्येत स्टेबल. नाही नाही.
नमस्कार, काय झालं नेमकं?
नमस्कार. आपले हे जे किरण दाते आहेत, तर ते सकाळी म्हणजे दुपारी 12:30च्या दरम्यान त्यांच्या शेतातील मकाला पाणी भरण्यासाठी गेले होते. तर मकामध्ये ते पाण्याचा वाफा पूर्ण भरलेला आहे की नाही ते पाहण्यासाठी गेले असता त्यांनी समोरून बिबट्याने त्यांच्यावरती पंजा मारून त्यांना मोठ्या प्रमाणात डोक्याला जखम केलेली आहे. तर त्यासाठी त्यांना नारायणगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये आता सध्या त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. तरी डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना मंचरच्या जिल्हा उपरुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात येत आहे.
बिबट्यांनीच हल्ला केला हे कन्फर्म आहे.
आता त्यांच्या सांगण्यावरून तर बिबट्या ते तर म्हणतात बिबट्याने हल्ला केलेला आहे, परंतु आता वस्तुस्थिती जागेवर बघितल्यानंतर कळेल, परंतु सध्या तरी दिसतं ते बिबट्याचा हल्ला केल्यासारखं दिसतंय.
आता वन खात्याने तिकडे काय उपाययोजना केली बिबट्याला पकडण्यासाठी?
आणि आता सध्या तरी आपण काय करतोय की प्रथम प्राधान्य पेशंटला देतो, पेशंटची तब्येत स्थिर राहिली पाहिजे आणि त्याच्यानंतर आता आपण लगेच त्याला पकडण्यासाठी पिंजऱ्यांची व्यवस्था करतोय.
एवढं दिवसा बिबट्या हल्ला करतोय, काय त्याचं कारण असू शकेल?
नाही, आता दिवसेंदिवस बिबट्याला खाद्याचं प्रमाण कमी पडत असल्यामुळं आणि जे काही पशुधनाचे हल्ले होतात तर ते बी बिबट्याला पुरेसे खायला भेटत नसल्यामुळं बिबटे हे माणसांवरती भक्ष्य समजून हल्ला करू राहिले.
कदाचित त्या बिबट्यासोबत त्याची लहान पिल्लं असावीत असं काय असू शकतं?
असू शकतं, कारण की सहजासहजी बिबट्या माणसांवरती किंवा उभ्या असलेल्या मोठ्या माणसावरती हल्ला करत नाही, परंतु त्याच्यासोबत पिल्लं असू शकतात. त्या पिल्लांच्या रक्षणासाठी किंवा स्वसंरक्षणासाठी त्यांनी हल्ला केल्याचा चान्स किंवा अंदाज असावा.
तुम्ही पठार भागातील नागरिकांना, जनतेला काय आवाहन कराल?
पठार भागातील नागरिकांना मी एवढंच आवाहन करील की ज्यावेळेस आपण शेतामध्ये पाणी भरण्यासाठी, खुरपणी करण्यासाठी जातो तर त्यावेळेस आपण एक शेतकरी म्हणून प्रत्येक वेळेला किमान सोबत माणसं तर ठेवू शकत नाही, परंतु आपल्या गळ्यामध्ये मफमल असावी. आपल्या मोबाईल प्रत्येकाकडे आहेत, मोबाईलमध्ये आवाज किंवा काहीतरी गाणे वगैरे चालू असावात. काहीतरी आवाज असला म्हणजे त्याला त्या माणसाची चाहूल लागेल आणि तो तिथून बाजूला जागा सोडून जाईल आणि माणसांचा आणि बिबट्यांचा संघर्ष कमी होईल.
तुमचं नाव काय आणि हुद्दा काय?
मी राजेंद्र गाडवे, मी वनरक्षक नाळवणी.
तुम्ही सिव्हिल ड्रेसवर आहे आज?
मला माहिती भेटली, मी पेशंटच्या पुढच्या म्हणजे उपचारासाठी अर्जंट मी पुढे निघून आलो आणि पेशंट इथं पोहोचायच्या अगोदर मला हल्ला झाल्याच्या नंतर एक 15-20 मिनिटात माहिती मिळाली.
तुम्हाला कधी माहिती मिळाली? तेव्हा तुम्ही कुठे होते?
मी त्यावेळेस बेल्ले माझ्या वन परिमंडळामध्ये होतो.
तुझ्या ऑफिसमध्ये होते?
हो.
तेव्हा ड्रेसवर नव्हते?
नाही, मी म्हणजे परिमंडळामध्ये बाहेर होतो. हो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.